महागाईच्या या युगात आर्थिक नियोजन करणे हे एक मोठे आव्हान बनले आहे. असे असतानाही योग्य गुंतवणुकीने भविष्यासाठी मोठा निधी म्हणजेच फंड तयार करणे शक्य आहे. एका आर्थिक तज्ज्ञांनी दिलेल्या सल्ल्यानुसार जर पती आणि पत्नी दोघांनी मिळून गुंतवणूक केली तर केवळ 10 वर्षात तब्बल 1 कोटी 24 लाख रुपयांचा फंड तयार करता येतो. 10 वर्षात 1.24 कोटी रुपयांचा फंड कसा तयार करताल? एका आर्थिक तज्ज्ञांनी दिलेल्या सल्ल्यानुसार दरमहा 1.5 लाख रुपये कमवणारे जोडपे हे सहज साध्य करू शकतात. त्यांनी या गुंतवणुकीसाठी एक खास योजना शेअर केली आहे, ज्यात डेट, हायब्रिड आणि इक्विटी म्युच्युअल फंड यांचा समावेश केला आहे. थोड्या प्रमाणात डिजिटल गोल्डमध्येही गुंतवणूक करण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. तज्ज्ञांच्या मते महानगर शहरांमध्ये राहणाऱ्या जोडप्यांसाठी अनेक मोठे खर्च असतात, जसे की घरभाडे, किराणा, विमा इत्यादी. त्यामुळे लाखोचे कमाई असूनही बचत करणे कठीण जाते. मात्र खर्चाचे योग्य नियोजन केल्यास दरमहा 53,000 रुपयांची बचत करणे शक्य आहे. खर्चाचे गणित आणि बचतीची योजना. एका आर्थिक तज्ज्ञांनी दरमहा 1.5 लाख रुपये कमवणाऱ्या जोडप्यासाठी खालीलप्रमाणे खर्चाचे गणित मांडले आहे. आता यामध्ये आरोग्य विमा 3,500 रुपये, म्हणजे 50 लाखांचा रुपयांचा कवर आहे. टर्म इन्शुरन्स 3,500 रुपये, 1.5 कोटी रुपयांचा कवर आहे. घरभाडे आणि इतर खर्च जो मिळून जवळपास 60,000 रुपये. घर आणि गाडीचा EMI 30,000 रुपये. एकूण खर्च 67,000 रुपये. यानुसार 1.5 लाख रुपयांच्या उत्पन्नातून दरमहा 53,000 रुपयांची बचत होऊ शकते. याच बचतीला 10 वर्षासाठी शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवून मोठा फंड जमा करता येईल. गुंतवणुकीचे नियोजन पाहू. या 53,000 रुपयांच्या बचतीचे योग्य वाटप करणे महत्त्वाचे आहे. तज्ज्ञांच्या मते यासाठी शेअर्स लोकेशनची खालीलप्रमाणे योजना दिली आहे. शॉर्ट टर्मसाठी रुपये दरमहा 15,000 रुपये डेट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवावे लागतील. मीडियम टर्मसाठी दरमहा 15,000 रुपये हायब्रिड फंडमध्ये गुंतवा आणि लाँग टर्मसाठी दरमहा 20,000 रुपये इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा. याशिवाय दरमहा 3,000 रुपये सुरक्षा निधीमध्ये जमा करण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. या शिस्तबद्ध गुंतवणुकीमुळे कमी वेळेत एक मोठा आर्थिक फंड तयार करणे शक्य होईल.